तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय? छत्रपती शिवाजी महाराज. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. कोण म्हणताय देत नाही?
प्रत्येकाला या ठिकाणी गावबंदी करण्यात आलेली आहे. या ठिकाणी शपथ देण्यात येत आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन आज जाहीर करतो की जोपर्यंत मराठा समाजाचा ओबीसीमध्ये प्रवेश समावेश होत नाही, तोपर्यंत मी कुठल्याही नेत्याला, कुठल्याही पक्षाला, कुठल्याही गटाला मानणार नाही. कुठल्याही पक्षाच्या गटाच्या नेत्याच्या सभेला जाणार नाही. जोपर्यंत मराठा समाजाचा ओबीसी मध्ये समावेश होत नाही, तोपर्यंत मी मनोज जरांगे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली चाललेल्या या आंदोलनामध्ये प्रामाणिकपणे माझा सहभाग नोंदवेल. छत्रपती शिवाजी महाराज की एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं,
जय. नाही कुणाच्या बापाचं.
शपथ घेतो की मराठा आरक्षण जोपर्यंत मिळणार नाही, मराठा समाजाचा 50% आत ओबीसीमध्ये समावेश होणार नाही, तोपर्यंत कुठल्याही पक्षाच्या मराठा नेत्याला माझ्या गावात येऊ देणार नाही,
जोपर्यंत मिळणार नाही, 50% आत ओबीसीमध्ये समावेश होणार नाही, तोपर्यंत कुठल्याही पक्षाच्या मराठा नेत्याला माझ्या गावात येऊ देणार नाही,
तालुक्यातही त्यांना येऊ देणार नाही.
तालुक्यातही त्यांना येऊ देणार नाही.
पूर्वक छत्रपती शिवाजी महाराजांना
छत्रपती शिवाजी महाराजांना
स्मरून आम्ही ही शपथ घेत आहोत.
आम्ही ही शपथ घेत आहोत.
एक मराठा, एक मराठा.
लाख मराठा, लाख मराठा.
जे जे ज्या पद्धतीने विरोध केला, ज्या ज्या पद्धतीने गरज होती, मराठा अशा प्रकारचे रिकामे वाद तयार केले, समाजाबद्दल अपशब्द केले, असे नेते समाजासाठी मेले म्हणून यासाठी आपण त्यांना 2 मिनिटं या ठिकाणी श्रद्धांजली वाहणार आहोत. सगळ्यांना विनंती आहे की जे मराठा समाजासाठी मेलेले आहेत त्यांना समाजाच्या पुढे येऊ नये आणि जर त्याच्या पुढे जर समजा ते जास्त हे करत असतील तर त्यांना समाज यांची जागा दाखवते. सर्वांना विनंती की आपण त्यांना समाजासाठी मेले म्हणून 2 मिनिटं श्रद्धांजली वाहू. आणि विशेष
तर मंडळी, 25 ऑक्टोबर रोजी अर्धापूर तालुक्यातील सकल मराठा समाजाच्या वतीने शहरातील मुख्य चौकात तामसा कॉर्नर येथे मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाच्या समर्थनार्थ सर्व राजकीय नेत्यांना तालुका बंदी करण्यात आल्याची शपथ घेण्यात आलेली आहे. आजपासून जोपर्यंत मराठा समाजाला ओबीसी अंतर्गत आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत कोणत्याही पक्षाचा मराठा समाजाचा एकही पदाधिकारी पक्षाच्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार नाही आणि सर्व पक्षीय राजकीय नेत्यांनी आपल्या गावात येऊ नये अशी शपथ यावेळेस घेण्यात आलेली आहे. तसंच जो कोणी नेते मराठा समाजाच्या आरक्षणाच्या विरोधात बोलेल ते नेते आजपासून आमच्यासाठी कामाचे नाहीत, त्यामुळे त्यांच्या विरोधात शपथ घेण्यात आली आणि श्रद्धांजली वाहण्यात आली. मंडळी, अशा पद्धतीच्या रोषाला आता नेत्यांना सामोरं जावं लागतं आहे. मराठा समाजाचा रोष हा अत्यंत मोठ्या प्रमाणात वाढताना दिसून येतोय. विविध ठिकाणी शपथ घेतली जाते आणि नेत्यांनी आमच्या दारात येऊ नये असे फलक देखील लावले जात आहेत. तर राज्याचे गृहमंत्री आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात हा द्वेष आता समोर यायला लागला. जरांगे पाटील यांनी निशाणा त्यांच्यावरती साधला. राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी SIT नेमून मराठा समाजाचे आमदार विरोधात घातले, परंतु करोडोचा मराठा समाज एकीकडे आहे. फडणवीस यांचा राजकीय सुपडा साफ केल्याशिवाय समाज सोडणार नाही असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिला. तर काय आदेश द्यायचे ते द्यावेत, राज्याच्या गृहमंत्र्यांना कळायला हवे की माझ्या अंगावर जेसीबीतून फुलं टाकली म्हणून त्यांच्यावरती गुन्हे दाखल करण्यात आले आणि ते जेसीबी ताब्यात घेण्यात आले. स्वतः पोलीस अधीक्षक जाऊन बसले. एवढी नीच पद्धतीने मराठ्यांच्या विषयी द्वेष फडणवीसांच्या मनात नसला पाहिजे असा घणाघाती आरोप मनोज जरांगे पाटील यांनी परभणी जिल्ह्यातील मानवत या ठिकाणी केला होता. मानवत या ठिकाणी दिनांक 10 मार्च रोजी झालेल्या कार्यक्रमात त्यांनी राज्य सरकार आणि देवेंद्र फडणवीस यांच्यावरती सडकून टीका केली होती. जरांगे पाटील म्हणालेले होते की मला जेलमध्ये टाकण्याचा राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा डाव आहे आणि त्यासाठी त्यांनी SIT मार्फत चौकशी करण्यात आलेली आहे. मात्र आता त्यांचा कोणताही डाव यशस्वी होऊ देणार नाही असं ते म्हणालेले आहेत. SITच्या चौकशीला सामोरं जाण्यासाठी मी तयार आहे असं देखील यावेळेस मनोज जरांगे पाटील हे म्हणालेले आहेत.
तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्ही पाहिला. मराठा आरक्षणासाठी कराडमध्ये शपथग्रहण सोहळा पार पडला. एक मराठा लाख मराठा म्हणत आरक्षण आमच्या हक्काचं आहे, नाही कुणाच्या बापाचं अशा घोषणा देत गेल्या. तर आरक्षण घेतल्याशिवाय राहत नाही अशा घोषणा मराठा समाजाच्या वतीनं देण्यात आल्या आणि मराठा समाज रस्त्यावर उतरला. दत्त चौकात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला अभिवादन करून मराठा समाजाच्या वतीने जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. त्यानंतर जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत सातत्याने आंदोलन करण्याचा इशारा देखील मराठा समाजाच्या वतीने मंगळवारी शासनाला देण्यात आलेला आहे. यावेळी मराठा समाजाच्या वतीने शपथ देखील घेण्यात आलेली आहे आणि या शपथीमध्ये आता मराठा समाजाच्या वतीने पुढाऱ्यांना, नेत्यांना कोंडीत पकडण्याचा प्रयत्न सध्या सुरू झालेला आहे. मंडळी, महाराष्ट्राचे गृहमंत्री आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात मराठा समाजातील रोष हा अत्यंत मोठ्या प्रमाणावर वाढताना दिसून येतोय. मनोज जरांगे पाटील यांनी जाहीररित्या देवेंद्र फडणवीसांचं नाव घेतल्यानंतर हा रोष बघायला मिळतोय.